तर SPI Aurangabad या एंट्रन्स एक्झाम मुलांच्या आता येणाऱ्या 28 एप्रिलला आहे. यासाठी मुलं हॉल तिकीट डाउनलोड करत आहेत आणि यासाठी आपण अगोदर व्हिडिओ पण आणला होता, हॉल तिकीट डाउनलोड कसं करायचं. तर हॉल तिकीट डाउनलोड बऱ्याच जणांचं झालेलं आहे, पण खूप जणांना प्रॉब्लेम पण आलेले आहेत. हा प्रॉब्लेम काय असू शकतो, याच्याबद्दल काय करता येऊ शकतं, याच्याबद्दल आपण बघणार आहोत. महत्वाचे काही प्रश्न SPI चे आपण तेही पुढे काय बघणार आहोत. आणि जर आपण याला रिस्पॉन्स चांगला दिला तर आपण एक नंतर वेळात वेळ काढून अजून पुढचा एक व्हिडिओ SPI बद्दल आणूया नक्की. तर पहिली गोष्ट, SPI ची जी वेबसाईट आहे याच्यावर डाउनलोड हॉल तिकीट असं इथं ऑप्शन दिलेलं आहे. याच्यामध्ये डाउनलोड हॉल तिकीट करत असताना आधार कार्ड नंबर आणि पासवर्ड टाकायचा. तर याच्या सुरुवातीला ज्यावेळेस आपण हे डाउनलोड करतो त्यावेळेस त्यांनी इथं गॅप दिला होता 4-4 ह्याच्यामध्ये. तर 4-4 ह्याच्यामध्ये गॅप द्यायची गरज होती, आता काही गरज नाहीये. आता आपण डायरेक्ट आधार कार्ड नंबर सलग टाकला आणि डेट ऑफ बर्थ टाकली तरी 100% या ठिकाणी लॉग इन होते. परंतु खूप अशी काही मुलं आहेत, म्हणजे बऱ्यापैकी काही मुलांनी मला पण व्हॉट्सअपला मी नंबर दिला होता, मेसेज केला होता, तर त्यांची डेट ऑफ बर्थ आणि आधार कार्ड जरी आपण टाकलं तर त्या ते एरर येत आहे किंवा ते ओपन होत नाही, डाउनलोड होत नाही. तर यासाठी मी फोनही लावलेला आहे SPI ला, तुम्ही तिथं त्यांचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती आपण त्यांना संपर्क करू शकतो, त्याच्यावरती ते सांगू शकतात आपल्याला. पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही फॉर्म भरत असताना आधार कार्ड नंबर किंवा जो काही डेट ऑफ बर्थ आहे ती वेगळी किंवा चुकीची भरलेली असू शकते. परंतु यासाठी आपल्याला काय करावं लागेल की यासाठी जो त्यांचा कॉन्टॅक्ट अस मध्ये एक ईमेल आयडी आहे, तर या ठिकाणी हा ईमेल आयडी ला त्यांचा रिप्लाय द्यायचा आहे किंवा त्यांना सांगायचं की अशा प्रकारे आम्ही सगळं व्यवस्थित माहिती भरतोय तरी पण इथे ओपन होत नाहीये, आमचं हॉल तिकीट डाउनलोड होत नाहीये. यांनाही तुम्ही कॉल करून सांगा, म्हणजे त्यांना आयडिया की हा प्रॉब्लेम खूप जणांचा आहे, तर त्याच्यावरती ऍक्शन घ्या. हा प्रॉब्लेम आलेला आहे, बऱ्याच जणांना याच्यामध्ये हा प्रॉब्लेम आलेला आहे. हा ईमेल आयडी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये पण असेल, तुम्ही तिथून कॉपी पेस्ट करू शकता आणि हा नंबर आहे याला पण कॉल करू शकता आपण, त्यांनाही सांगू शकता की असा असा प्रॉब्लेम आपल्याला येतोय. फॉर्म भरत असताना मुलांनी याचा जर फॉर्मची प्रिंट अवेलेबल नव्हती, मुलांनी रिसिप्ट आहे, रिसिप्ट मुलांपाशी आहे, पण फॉर्म मध्ये जे काही ईमेल आयडी कुठला भरलेला आहे, आधार कार्ड नंबर कुठला टाकलेला आहे, त्यात काही चूक झाली का, डेट ऑफ बर्थ काय टाकला होता, हे बऱ्यापैकी मुलांपाशी नाही, कारण तसं ऑप्शन नव्हतं. ऑप्शन होतं फक्त त्यांना मुलांना प्रिंट रिसिप्ट करण्याचे. पण जर समजा कुणाला ही अडचण येत असेल तर ते जर त्यांच्याकडे अवेलेबल असेल स्क्रीनशॉट वगैरे फॉर्म भरतानाचा तर ते बघू शकतात, ज्यांना अडचण येते त्यांना, बाकीच्यांना डायरेक्ट ते डाउनलोड होऊन जाईल, आता काही अडचण नाही. फक्त या ठिकाणी जे आपण डाउनलोड करणार आहोत त्याच्यामध्ये डाउनलोड करताना डेट ऑफ बर्थ मध्ये डॅश टाकायचा आहे, डॅश डॅश आला पाहिजे, जसं की 21 डॅश याच पद्धतीचा. आणि आधार नंबर आपण सलग टाकू शकता, काही हरकत नाही. सुरुवातीला सलग टाकून येत नव्हतं, ज्या सुरुवातीला एक व्हिडिओ तयार केला नुकतं त्यावेळेस त्यांनी 4-4चा गॅप दिला होता. आता काही गरज नाही, आता त्यांनी दिले सलग सलग आधार नंबर टाका आणि इथे डेट ऑफ बर्थ टाका, तर 100% हॉल तिकीट डाउनलोड होणार. तर आपण बघूया SPI चे SST किंवा त्याच्यामध्ये जे काही जनरल ॲबिलिटी टेस्ट मध्ये काही प्रश्न पडते त्याच्यामधले एक महत्वाचे काही टॉपिक्स जे जिओग्राफी हिस्ट्रीवरती आधारित त्याचे काही MCQ बघूया. त्यामध्ये नॅचरल रिसोर्स वरती काही MCQ आहे. तर पहिला MCQ आहे, the pattern of net sown area varies greatly from one state to another, it is over 80%. तर एखाद्या राज्यामध्ये 80% पेक्षा जास्त शेती लागवड केलेला जागा जास्त आहे असं कुठलं राज्य ते आहे? तर सर्वांना माहिती आहे की सगळ्यांना जी काही ग्रीन रिव्होल्युशन झाली होती, सगळ्यात जास्त शेतीचं प्रमाण पंजाबमध्ये आहे. खूप मोठ्या प्रमाणात तिथली जमीन लागवडीखाली आहे. The land which is left uncultivatable for more than 5 agriculture year is known as. जर 5 वर्ष एखाद्या ठिकाणी शेती नाही केली तर त्या लँडला काय बोलणार? Culturable waste land, barren island, pastures, fallow island. जर तुम्ही हा व्हिडिओ लाईव्ह मध्ये बघत असाल तर तुम्ही त्यामध्ये कमेंट करू शकता लगेच त्या ऑप्शन नंबर 2 म्हणून. जर तुमचं उत्तर बरोबर असेल तर मी त्याला कमेंट मध्ये लाईक करेल. तर याच्यामध्ये जर एखादं 5 वर्ष त्यांनी वापरलेलं नाही, त्याच्या अगोदर त्याच्यामध्ये शेती व्हायची, पण 5 वर्ष त्यांनी शेती नाही केली, तो culturable waste land. That is the answer here. Which of the following is the main cause of land degradation in Punjab? तर पंजाबमध्ये लँड डिग्रेड व्हायला लागले, लँडची क्वालिटी कमी व्हायला लागली कशामुळे? तर ओव्हर इरिगेशन, पाण्याचा खूप मोठ्या प्रमाणावर वापर. That was the answer here. पुढचा प्रश्न आहे, in which of the following states is a terrace cultivation practice? Terrace cultivation किंवा टेरेस फार्मिंग ते कुठल्या राज्यामध्ये केले जाते? Punjab, plains of Uttar Pradesh, Haryana, Uttarakhand. Answer आहे Uttarakhand. That was the answer here. Then resource planning is essential for dash dash existence of all form of the life. Resource planning करणं गरजेचं आहे ऑल फॉर्म्स ऑफ लाईफ साठी. ऑप्शन आहे त्याच्यामध्ये ecological balance, exploitation, sustainable. Sustainable म्हणजे सगळ्यांना पुरलं पाहिजे रिसोर्स, त्याच्यामुळे सस्टेनेबल. That was the answer. त्यानंतर question number 6, in which of the following state black soil is predominantly found? तर ब्लॅक सॉइल कुठल्या स्टेटमध्ये सापडते? महाराष्ट्रामध्ये काळी माती सापडते. तो Maharashtra is the answer here. Material in the environment which have the potential to satisfy the human need but human being don't have the appropriate technology to access them are called. की आपल्याकडे एक मटेरियल आहे, रिसोर्स आहेत, पण आपल्या टेक्नॉलॉजी नाही येते आपल्याला मिळवण्यासाठी, तर त्यांना आपण काय म्हणतो? They are called stocks. They are called stocks. Then Rio Convention endorse the global forest principle and adopted the achieving sustainable development in the 21st century. याच्यामध्ये आन्सर्स जे अडॉप्टेड जे आहे अजेंडा 21, त्यांनी अजेंडा 21 हे आन्सर याच्यामध्ये दिलेलंच आहे. तर त्यांनी अजेंडा 21 अडॉप्ट केलेलं आहे. रिओ कॉन्व्हेन्शन ही जी काय या ठिकाणी मीटिंग झाली होती. Why is the resource planning necessary in India? तर इंडियामध्ये रिसोर्स प्लॅनिंग का गरजेचं आहे? Due to large availability of resource, due to limited availability of resource, option number C, due to the enormous diversity in the availability of resource, or due to the corruption and mismanagement. तर इंडियामध्ये रिसोर्स मॅनेजमेंट गरजेचं आहे कारण इंडियामध्ये इनॉर्मस डायव्हर्सिटी आहे अवेलेबल जे रिसोर्स आहे याच्यामध्ये. Then geothermal energy in the Puga Valley and Parvati Valley are. Geothermal energy पृथ्वीच्या पोटामधून जी वाफ येत असते, गरम पाणी वाफ येते, त्याला आपण जिओथर्मल एनर्जी बोलतो. तर ते कुठल्या प्रकारची एनर्जी आहे इंडियामध्ये? Stock resource, reserve resource, developed resource. त्याचा जे पुगा व्हॅली त्याचा जो वापर आहे तो सध्या चालू आहे. टेक्नॉलॉजिकल गोष्टीमधून त्या एनर्जीचा यूज सध्या केला जात आहे, म्हणून आपण त्यांना बोलतो डेव्हलप्ड रिसोर्स ते आहे. Then there is enough for everybody's need but not for anybody's greed. Who said this? तर सगळ्यांच्या गरजेसाठी निसर्गामध्ये सगळं काय आहे, पण एखाद्याची हवस हव असेल किंवा त्याची लालच असेल त्यासाठी तर नाहीये असं त्यांचं म्हणणं होतं. असं कोणी म्हणलं होतं? तर आन्सर दिलेलं इथं एम के गांधी, महात्मा गांधी यांचं असं म्हणणं होतं. Then the full form of the UNCD. UNCD चा जो फुल फॉर्म आहे असं विचारलेलं आहे. UNCD म्हणजे काय? United Nations Conference on Environment and Development. Option number B was the answer here. Dash dash are the subset of the dash dash of which can be put into the use with the help of the existing technical know-how, but there is a use has not been started. जे उत्तर असणार आहे तिथे reserve. The reserve are the subset of stock which can be put into the use with the help of the existing technology असं आपण त्याला थोडक्यात म्हणू शकतो. Answer was reserve and stock here. पुढचा प्रश्न आहे, which one of the following in is example of cultivable wasteland? Cultivable wasteland यातलं कुठलं आहे? Barren wasteland, current fallow land, uncultivatable land. तर कल्टिवेबल वेस्टलँडला आपण अनकल्टिवेबल लँड असं म्हणू शकतो. That was the answer here. Then हा एक माझा प्रश्न आहे की जोड्या जुळवा, रेग्युलर सॉइल, कांकर, खादर सॉइल, ब्रिक सॉइल. तर जी आपली रेग्युलर सॉइल आहे तिलाच आपण ब्लॅक सॉइल असं म्हणतो. कांकर सॉइल, त्याच्यामध्ये जे कांकर सॉइल आहे त्याच्यामध्ये मोठे मातीचे कण असतात, त्याला आपण एरिड सॉइल असं म्हणतो. खादर सॉइल, खादर सॉइल म्हणजे सुपीक असते, त्याला आपण अल्युव्हियल सॉइल असं म्हणतो. ब्रिक सॉइल जे आपल्या लाल मातीपासून बनलेलं आहे, that is called laterite soil असं आपण म्हणतो. So that was the answer here. So answer was here option number D. Option number D was the answer here. बघूया आपण पुढील टॉपिक वर question. Which of the following was the reason for calling of the non cooperation movement by Gandhiji? तो गांधीजींनी नॉन कॉपरेशन मुवमेंट बंद कशामुळे केलं? Question answer was the pressure from the British government, second round table conference, Gandhiji's arrest, Chauri Chaura incident. Answer आहे या ठिकाणी चौरी चौराचा इन्सिडेंट झाल्यामुळे गांधीजींनी बंद केली non cooperation movement. Then who set up the Awadh Kisan Sabha? तर अवध किसान सभा कुणी सेटअप केली होती? तर अवध किसान सभा ही सेटअप केली होती याच्यामध्ये जवाहरलाल नेहरू अँड बाबा रामचंद्र यांनी सेटअप केली होती. Which of the province did not boycott the council election? तर काउन्सिल इलेक्शन कुठल्या प्रोव्हिन्सनी बायकॉट केले नव्हते? मद्रास प्रोव्हिन्सनी हे इलेक्शन बायकॉट नव्हते केले. Then who form the Swaraj Party within the Congress? तर काँग्रेसमध्ये स्वराज पार्टी कोणी तयार केली होती? तर काँग्रेसमध्ये स्वराज पार्टी तयार केली होती CR Das आणि मोतीलाल नेहरू या दोघांनी केली होती Swaraj Party. Then fifth resolution of Purna Swaraj. तर पूर्ण स्वराजची मागणी काँग्रेसने कोणत्या सेशन मध्ये केली होती? तर बॉम्बे, लाहोर सेशन मध्ये पूर्ण स्वराजची मागणी केली गेली होती. Then which party did not boycott the council election held in 1921? तर कोणत्या पार्टीने बायकॉट नव्हतं केलं? तर जस्टिस पार्टी, मद्रासच्या जस्टिस पार्टीने बायकॉट नव्हतं केलं. Then who was the writer of the book Hind Swaraj? तर हिंद स्वराज हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर लिहिलं आहे महात्मा गांधी यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. दोन ऑप्शन होते याच्यामध्ये, ठीक आहे. तर when did Mahatma Gandhi reach the Dandi to violate the salt law? तर दांडी या ठिकाणी महात्मा गांधी दांडी यात्रा घेऊन कधी पोहोचले होते? Answer was 6 April 1930. Question number 9. A form of demonstration used in the non-cooperation movement to block, in which people block the entrance to the shop, factory or office. माणसे शॉप, फॅक्टरी अडवणूक करतात असं आंदोलन करण्यासाठी. तर हा कुठल्या प्रकारचं आंदोलन आहे? Boycott, beggar, picketing or bandh. That is called picketing was the answer here. Then Khilafat Committee was form in 1990 the city of. Khilafat Committee जी आहे ते 1919 मध्ये कोणत्या ठिकाणी शहरामध्ये सुरू झाली होती? जी खिलाफत मुवमेंट आहे, खिलाफत जो खलिफा असतो त्याला आपण सपोर्ट करण्यासाठी त्यांनी त्यावेळेस चालू केली होती. तर ते आन्सर is Bombay. तर बॉम्बे मध्ये हे चालू केली होती. In which year Indigo Satyagraha organise? तर इंडिगो सत्याग्रह जे निळीचा सत्याग्रह कधी केला गेला होता? तर 1917ला. Next, which of the following viceroy announced the vague offer of dominion status for India in October 1929? तर इंडियाचा डोमिनियन स्टॅटस दर्जा देण्यासाठी कोणी हा ऑफर दिली होती? त्याच्यामध्ये होता Lord Irwin. Then who among the following two leaders led the Khilafat movement? तर खिलाफत मुवमेंट कोणी लीड केली होती, कुठल्या दोन लीडर्सनी? शौकत अली, मोहम्मद अली, गांधीजी, सरदार पटेल, मोहम्मद अली जिन्ना, अबुल कलाम आझाद, अबुल कलाम आझाद आणि जवाहरलाल नेहरू. चॅटबॉक्स मध्ये उत्तर टाकू शकता. Answer is Shaukat Ali and Muhammad Ali. Who organise the Swaraj Party in the West Bengal? तर वेस्ट बेंगाल मध्ये स्वराज पार्टी कोणी ऑर्गनाइज केली होती? बिपिन चंद्रपाल, चित्तरंजन दास, मोतीलाल नेहरू, जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस. तो answer is here Chittaranjan Das and Motilal Nehru. Then when did the Jallianwala Bagh incident take place? Jallianwala Bagh incident कधी झाला होता? Answer was here on 13 April 1919 ला हे जालियनवाला बाग हत्याकांड झालं होतं. तर एसपीआयच्या पेपरमध्ये इंटेलिजन्स हा पण एक पार्ट पडतो, ज्याच्यामध्ये सिरीज असतात, ज्याच्यामध्ये ब्लड रिलेशन हा पण एक पार्ट पडणार आहे, त्याच्यावरती प्रश्न पडणार आहे. तो ब्लड रिलेशन हा पार्ट मुलांना आठवीला, नववीला किंवा जे काही एंट्रन्स एक्झाम असतात वेगवेगळ्या त्याच्यामध्ये त्यांनी पाहिलेला आहे, स्कॉलरशिप वगैरे किंवा Sainik School, Navodaya विद्यालयामध्ये त्या लेवलचा जो ब्लड रिलेशनचा आहे हा एक क्वेश्चन आहे, तो पडणारच आहे, लक्षात घ्यायचा आहे. ब्लड रिलेशन सोडवण्यासाठी आपण हे त्याच्यामध्ये जे आहे कसं आपण सोडवू शकतो एक उदाहरण म्हणून आपण पाहणार आहे. Anjali the daughter of Suchitra and Hemant. Anjali the daughter of Suchitra and Hemant is the Suchitra's only brother. How Hemant related to the Anjali असं म्हणलेलं आहे आणि तो ऑप्शन दिलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला पूर्ण इंग्लिश मध्ये हा पडणार आहे. तर याच्यामध्ये Anjali is the daughter of Suchitra, तर आपण ह्याला एक मॅप प्रकारे लिहू शकतो की अंजली ही डॉटर आहे सुचित्राची. तो सुचित्रा आपण वरती लिहिलं, तिची डॉटर आहे अंजली, तर अंजली डॉटर आहे म्हणून मायनस लिहिलं, ठीक आहे, आणि ती त्याची डॉटर आहे. आणि हेमंत ही सुचित्रा ओनली ब्रदर, ठीक आहे, तर ब्रदर आहे, ब्रदर आहे त्याच्यामुळे आपण हे अशा प्रकारे लिहिलं की हेमंत हा भाऊ आहे. जर नवरा बायको असले असते समजा आपण दाखवायचे तर हजबंड वाईफला आपण असं दाखवतो, ठीक आहे, हजबंड आणि वाईफ दाखवतो आणि हे चिन्ह दाखवतो, म्हणजे ह्याचा अर्थ हे भाऊ बहीण आहे. आणि असं म्हणले how is Hemant related to Anjali, तो हेमंत अंजलीचा कोण आहे? तो सिम्पली उत्तर तर सिम्पल दिसते सर्वांना की हेमंत अंजलीचा मामा आहे आणि त्याला आपण काय बोलतो या ठिकाणी maternal uncle. That was the answer. हे सोपं होतं, त्याच्यामध्ये भरपूर प्रश्न आहेत आणि तुम्हाला जर सोडवायचे असेल जर तुम्ही जर पर्सनली जर पीडीएफ असं ऑप्शन दिलं तर मी तुम्हाला सोडवायला प्रॅक्टिस म्हणून असे याच्यावर जे प्रश्न आहेत ते पण मी तुम्हाला पीडीएफ म्हणून देऊ शकतो, तुम्ही कमेंट करू शकता.
तो आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला टाईप करू शकता. आणि जर आपल्या बऱ्याच जणांचे कमेंट येत आहेत आणि आपण अजून कमेंट केलं तर आपण वेळात वेळ काढून जो बराचसा पार्ट आहे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे क्वेश्चन्स, जसं मॅथ्स मध्ये वेगवेगळे टाईप आहेत, लिनियर इक्वेशन, व्हेरिएबल आहेत, दहावीचे काही टॉपिक्स आहेत त्याच्यावरती आहेत, असे सिलेक्टिव्ह आपण सिलेक्ट करून एक 10-15 त्या लेवलचे त्या टाईपचे प्रश्न काढून आपण वेगळा एक व्हिडिओ आपण आणू शकतो. तर आपल्याला याबद्दल काय वाटतं हा व्हिडिओ बद्दल आपण कमेंट करू शकता. थांबू आपण या ठिकाणी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.